ती अग्नीची दिशा असते, मग तिथे स्वयंपाकघर ठेव म्हणजे स्वयंपाकघर बांधू शकतो आपण. आता जर कुठं जर हे होत नसेल, कुठं जोडल्या जात नसेल गोष्टी, तर तिथं तोडायची गरज नाहीये, तिथे आपण रेमेडी करू शकतो. आता आम्ही जिथं बऱ्याच वेळा vastu व्हिजिट करतो तर अशा ठिकाणी आम्ही रेमेडीज देतो. विनाकारण खर्च करण्यात पॉईंट नसतो. आता बरेच जण म्हणतात की पश्चिमेला पण आम्ही डोकं करतो, पण घरामध्ये एक मेजर म्हणजे जो सगळ्यात मोठा दोष आहे तो म्हणजे नॉर्थ ईस्टला तुमचं किचन नको, टॉयलेट नको. हॅलो मंडळी, कसे आहात सगळे? स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये Universal Secrets. जे लोक नवीन आहेत त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि जे व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. माझं नाव प्रियांका, मी numerologist, vastu consultant, crystal consultant आणि रेकी हिलर आहे. आज आपण थोडंसं वास्तूबद्दल बोलूया. vastu ॲक्च्युली अशी हवी ना घरामध्ये की ज्याच्यामध्ये दोष नको, आणि जरी दोष असले तरी ते आपण काही पद्धतीने, काही विशिष्ट गोष्टींनी आपण ते नीट करू शकतो. आता राहिला प्रश्न घराच्या एंट्रन्सचा, आतल्या रूम्स, किचन्स हे कसे हवेत, हे सगळं आपण जाणून तर घेऊ. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ना, vastu ही अशी असते की ही पाच महाभूतांनी जोडलेली असते. सो पृथ्वी झालं, पाणी, अग्नी, वायू आणि आकाश ह्या सगळ्या गोष्टींचा समतोल त्याच्यामध्ये येतो. जर हे समतोल चांगले साधले तर तुम्हाला आरोग्य, समृद्धी, आनंद हे सगळं तुम्हाला चांगलं भेटतं. आता मग आपण वळूया घराच्या मुख्य दरवाजाकडे. हा सकारात्मक ऊर्जेचा पाहिजे. आता सकारात्मक ऊर्जेचा म्हणजे कसा, तुम्ही तिथं बाहेरचं एक छानसं रोप लावा, खूप चांगला तुम्हाला शुभ परिणाम देईल हा. त्याच्यानंतर तुमचा जो उंबरठा असतो हा हळदीच्या पाण्याने नेहमी पुसावा, त्यावर सुंदर एक रांगोळी काढावी, तो पण तुम्हाला खूप चांगला रिझल्ट देईल. एक सुंदर अशी नेमप्लेट हवी, कारण की तुम्ही जेव्हा घरात येतात ना तेव्हा तुमची जी मेन जी तुम्ही ऊर्जा घेऊन येतात, तुम्ही बऱ्याच ठिकाणाहून फिरून आलेले असतात, तर ही ऊर्जा आहे ना, तुमचा जर दरवाजाच हा चांगला जर सकारात्मक ऊर्जेचा असेल तर तो बाकीच्या एनर्जीला बाहेरच राहू देतो, तो फक्त घरामध्ये तुमची चांगली ऊर्जा घेणार. ठीक आहे, त्यामुळे तो स्वच्छ ठेवा, उजळ ठेवा, आकर्षक ठेवा. आता घरात आल्यानंतर जो तुमचा हॉल असतो तो हॉल कसा पाहिजे, तो तुमचा तो ईशान्य कोपरा असतो, त्या पूजेला तुमचं मंदिर पाहिजे, तुमची एक ध्यानची रूम पाहिजे तिथं, किंवा ध्यानचा एक कोपरा जिथं तुम्ही बसून तुम्ही मेडिटेशन करू शकणार, पूजा तुमचं देवघर तिथं तुम्ही ठेवू शकतात. हे चांगल्या गोष्टी ठेवा. क्रिस्टल्स असतात, बरेच क्रिस्टल्स तिथं खूप छान पद्धतीने काम करतात मंडळी. तुमच्या घरामध्ये त्याच्याने शांती येते, आध्यात्मिक ऊर्जा वाढते.
त्याच्यानंतर घराचा जो सेंटर असतो तिथून बघायचं आग्नेय कोपऱ्याच्या साईडला काय आहे. घराच्या आग्नेय कोपऱ्याला तुम ती अग्नीची दिशा असते, मग तिथे स्वयंपाकघर ठेव म्हणजे स्वयंपाकघर बांधू शकतो आपण. गॅस स्टोअर त्या कोपऱ्यामध्ये ठेवावा. ह्या सगळ्या गोष्टी ना आपल्याला बघाव्या लागतात. त्यामुळे एकंदरीत घराचा जर आराखडा आपल्याला बघायचा असेल तर घराचा सेंटर बघायचा, तिथून सगळ्या दिशा बघायच्या की कोणत्या दिशेला काय आलेलं आहे, त्यानुसार सगळ्या गोष्टी ॲडजस्ट करायचा. आता जर कुठं जर हे होत नसेल, कुठं जोडल्या जात नसेल गोष्टी, तर तिथं तोडायची गरज नाही आहे, तिथे आपण रेमेडी करू शकतो. आता बरेच जण काय करतात की आग्नेय कोपऱ्यामध्ये किचन नाही आहे तर तोडून टाकतात. ॲक्च्युली तोडणं हा पर्यायच नाही आहे. तिथं जिथं रेमेडी होतीये आणि जर आपल्याला तिथं चांगला रिझल्ट पण भेटतो तर तोडायची गरज नाही आहे. आता आम्ही जिथं बऱ्याच वेळा vastu व्हिजिट करतो तर अशा ठिकाणी आम्ही रेमेडीज देतो. विनाकारण खर्च करण्यात पॉईंट नसतो. त्यामुळे ना प्रॉब्लेम हा होतो की प्रत्येक वेळेस तो खर्च करणं, एवढं छान घर बांधलेलं असतं, आपण जेव्हा ते तोडतो तेव्हा त्याची एनर्जी ब्रेक होते. ही एनर्जी ब्रेक नको व्हायला म्हणून आपण रेमेडीने पण चांगलं काम करू शकतो. मंडळी, कसं असतं ना, जेव्हा घराची एनर्जी ब्रेक होते तिथं आपल्याला वास्तुदोष लागतो आणि हा वास्तुदोष लागला की घरामध्ये नाती खराब होणं, पैशांमध्ये प्रॉब्लेम होणं, अडथळे न तयार होणं, त्याच्यानंतर घरामध्ये सतत आजारपण असणं, या सगळ्या गोष्टी वास्तुदोषामध्ये येतात. आता तुम्ही याच्यामध्ये बघू शकतात की तुमचं जे किचन आहे ते आग्नेय कोपऱ्यामध्ये कशा पद्धतीने आहे. ॲक्च्युली किचन आहे ना तुमचं एल शेपमध्ये पाहिजे. एक एका ओट्यावरती तुमचं सिंक पाहिजे, दुसऱ्यावरती तुमची गॅसची शेगडी पाहिजे. आता बऱ्याच जणांकडे हा म्हणजे एल शेप नसतो, सरळ एकच प्लॅटफॉर्म असतो. तर अशा वेळेस काय करायचं, तिथं वास्तुदोष तयार होतो. मग तिथे तुम्ही सिंक आणि तुमची शेगडी याच्यामध्ये एखादं मनी प्लांट लावू शकतात, एखादं म्हणजे स्नेक प्लांट येतात, हे तुम्ही छान पद्धतीने लावू शकतात. खूप चांगला रिझल्ट भेटतो, तिथले दोष कमी होतात. त्याच्यानंतर तुमचं जे झोपायची जी जागा असते, जी रूम असते, तिथं तुमचं डोकं एकतर दक्षिणेला डोकं येऊ द्या किंवा पूर्वेला येऊ द्या, झोप खूप छान लागते मंडळी. आरोग्य सुधारतं याच्याने, मानसिक शांती भेटते. आता बरेच जण म्हणतात की पश्चिमेला पण आम्ही डोकं करतो, पण पश्चिमेला डोकं केल्याने ना मनात गोंधळ खूप वाढतात, आपल्या डोक्यामध्ये खूप विचार चालतात, आपल्याला शांत ती झोप नाही भेटत. त्याच्यानंतर आपण हे बघू की काम करताना किंवा अभ्यास करताना नेहमी कुठल्या दिशेला तोंड करून बघावं. तर मी सजेस्ट करेल तुम्हाला की पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे तोंड करून बसलेलं कधी पण चांगलं राहील. टेबलवरती एखादं छान हिरवं झाड ठेवा, एखादा क्रिस्टलचा पिरॅमिड ठेवा. जसं क्रिस्टल क्रिस्टलचा पिरॅमिड जर ठेवायचा झाला तर टायगराचा पिरॅमिड असतो, पायराईटचा पिरॅमिड असतो, पायराईटचा क्लस्टर असतो, असे काही छोटे टॉवर्स भेटतात, हे तुम्ही ठेवू शकतात. एकाग्रता वाढते त्याच्याने मंडळी. तुम्हाला जर कामामध्ये लक्ष लागत नसेल तर कामामध्ये तुम्हाला म्हणजे एकाग्रता पण वाढते, तुम्हाला यश मिळतं त्याच्यामध्ये. आता ह्या सगळ्या गोष्टींसाठी मी एक थोडेसे तुम्हाला एकदम सोपे असे उपाय देते. घराच्या कोपऱ्यामध्ये एक खडे मीठ असतं, त्या खडे मिठाच्या खडे मीठ वा वाटीमध्ये घ्यायचं, काचेचं बाउल घ्या शक्य तितकं, ते तुम्ही घराच्या चारी कोपऱ्यामध्ये ठेवा, नकारात्मक ऊर्जा याच्याने जाते. त्याच्यानंतर घराला आहे ना हलके आणि शांत असे रंग वापरा, पण ते रंग त्या त्या दिशेंना चांगले कनेक्ट होतील हे असे वापरायचे कलर्स. आपण एक याच्यानंतर मी व्हिडिओ बनवणारच आहे की घरात कोणत्या कोपऱ्यामध्ये कोणता कलर हवा, आपण त्यामध्ये हे सगळं बघूया की कोणते पडदे हवे, कोणते कलर हवे, हे आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूच. आता म्हणजे घरामध्ये ना बरेच जणांचं असं असतं की खूप छान वरती घर असतं, नॅचरल लाईट येत असतो, पण लोक पडदे लावून बसतात. तर ॲक्च्युली असं नका करू. नैसर्गिक प्रकाश जेवढा तुमच्या घरामध्ये येईल तेवढा तुम्हाला खूप चांगला असतो. त्याच्यानंतर घरामध्ये नेहमी स्वच्छता असू द्या, व्यवस्थितपणा असू द्या. तुम्ही घर आहे ना बऱ्याच गोष्टींनी भरून टाकतात, जुन्या गोष्टी असतात, हे सगळं कायम काढत जा. एक दोन महिन्यांनी का होईना तुम्ही घरातल्या जुन्या गोष्टी काढत जा. याच्याने ना अडकलेल्या लक्ष्मीला मार्ग मोकळा होतो. नैसर्गिक हवा ही चांगली प्रवाह होऊ द्या तुमच्या घरामध्ये. तुटलेले आरसे असतील, बंद पडलेली घड्याळ असतील किंवा घरामध्ये अशा काही वस्तू असतील ज्या काही यूजच नाहीये, बंद पडून गेलेल्या आहेत, त्या सगळ्या काढून टाका. मंडळी, हे ना छोटे छोटेसे उपाय जे मी तुम्हाला सांगितलेत, घराच्या बाहेर तुरटी लावली काळ्या फडक्यामध्ये तर निगेटिव्हिटी म्हणजे येत नाही. तसेच बऱ्या प्रकारचे एक क्रिस्टल्स असतात वेगवेगळ्या प्रकारचे, ब्लॅक टुर्मलिन एक असतो क्रिस्टल जो खूप छान काम करतो असं निगेटिव्हिटीसाठी, तुम्ही तो लावा. जेवढं तुम्ही छान घरामध्ये सकारात्मक ऊर्जेसाठी कराल ना उपाय, तेवढं घरामध्ये खूप छान होईल. मी तुम्हाला सजेस्ट करेल की हे छोटे छोटे उपाय आहेत, तुम्ही नक्की करा. तुम्ही घरामध्ये मिठाच्या पाण्याचा फडका घ्यायचा, जो घर पुस घर पुसण्याचं जे पाणी असतं त्याच्यामध्ये मीठ मीठ टाकायचं आणि अख्खं घर पुसायचं. फक्त गुरुवारी नाही करायची ही प्रोसेस, बाकी तुम्ही सगळ्या दिवशी करा. बघा तुम्हाला रिझल्ट किती छान भेटतो तो. घराचं जे ब्रह्मस्थान असतं त्या ब्रह्मस्थानावरती कोणती जड वस्तू ठेवायची नाही. फक्त घरामध्ये एक मेजर म्हणजे जो सगळ्यात मोठा दोष आहे तो म्हणजे नॉर्थ ईस्टला तुमचं किचन नको, टॉयलेट नको.
हे घर घेण्याच्या अगोदरच तुम्ही खूप छान पद्धतीने पहिले जाऊन बघा की कुठल्या साईडला काय येतंय. किचन आणि जर तुमचं टॉयलेट जर नॉर्थ ईस्टला येत असेल ना तर मंडळी खूप मोठे आजार येतात. आपण विचार नाही करू शकत असे आजार आप आपल्याकडे येत राहतात. त्यामुळे शक्य तितकं तेवढं एक तुम्हाला सांगेल मी की घर घेताना किंवा तुम्ही रेंटने पण राहत असाल तर त्या घरात जाताना ही एक गोष्ट बघा. मंडळी, आज आपण इथेच थांबूया, कारण की बाकीचे पुढचे पण मी काही व्हिडिओ बघ बनवणारच आहे, त्याच्यामध्ये पण आपण वास्तूबद्दल बघूया. आता फक्त हे छोटे छोटेसे उपाय करा आणि बघा एकदा घरामध्ये शांती, समृद्धी आणि सुखाचा अनुभव कसा येतो तुम्हाला. तुम्हाला नक्की आनंद भेटेल या सगळ्यामध्ये. नक्की ट्राय करा हे सगळे उपाय आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्ही काय काय केलंय, याच्याशिवाय तुम्ही अजून काय काय करतात हे नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.